हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. तर सगळ्यांना सर्वप्रथम जय महाकाली. तर इथे बघा, ऋतुजा ज्वेलरी पॅकिंग करत आहे, किती सुंदरपणे करत आहे बघा.
बाकीचं नेकलेस वगैरे करायला आहे का?
हो आहे, हे दोन.
पॉलिथिन आहे.
हो
अच्छा, व्हेरी गुड. हुशार पिल्लू आहे तू ते एकदम. या पिशवीचं काय के पिशवीला फाडली का तू? नाही, आहे आहे पिशवी आहे.
हो,
हा, अच्छा, ओके.
एक फाडली नीटपणे दाखवीन मी तुला.
किती डोकं लावते तू मस्त, खरंच. मला तर टेन्शन आलं होतं नुसतं बबल रॅपमध्ये कसं करायचं.
हो, ज्वेलरी खराब होऊ शकते ना बबल रॅपनी पण.
हम्म. हो, तेच तर.
कुठे आहे?
आता बबल रॅपमध्ये पण करायचं आहे ना?
हो.
हो ना, तेच तर. पांढरीवाली सेलोटेप संपली का?
हो, पांढरी संपली. हे सगळ्यांना पांढरी वापरली ना.
हां, हे सगळं आता बघा रॅप झालेलं आहे आणि आता ऋतुजा ही साडी पॅकिंग करणार आहे. बाकीच्या पण ह्या गोष्टी पॅक झालेल्या आहे. चला तर आता माझी पॅकिंग सुरू झालेली आहे.
हातातच घ्या आता.
हातात कसं बॅग वाढते ना कोमल अशी?
तिकडून वाढते, लॉक केल्यावरती वाढते.
हो हो, मावतच नाही आहे कपडे.
ओ my God,
हम्म.
अब क्या होगा?
नुसतं एवढ्या पॅन्टा, तिघांच्या तीन तीन पॅन्टा आणि टी शर्ट, एवढेच कपडे नाही मावत आहे, विचार कर.
आपली बॅग वाढते ना. तेच तर. छोटी पडली का सुटकेस?
हो, छोटी झाली.
त्याच्यात काही टाकू शकते. एक काम कर ना, इथे पॅन्ट टाकून दे ना माझी समोर.
ते ऋतुजाने किती छान अशी पॅकिंग केलेली आहे मस्तपैकी.
Bubble wrap.
हम्म. साडी आम्ही अजून पॅक नाही करू शकलो कारण हे कमी पडत होतं. तर आता तिथे गेल्यावर करू आम्ही.
हा हो.
तर हे
मी पण आता तयार झालेली आहे आणि आम्ही पॅकिंग वगैरे पण करून ठेवलेली आहे. मम्मी आता तयारी करत आहे आणि आम्ही आता निघत आहे लवकरच. तर आम्ही <laughs> ऋतू एक्सायटेड आहे तू?
ये बहुत ज्यादा, हम बहुत खुश है.
<laughs> ऋतुजा खूप जास्त एक्सायटेड आहे. पॅकिंग करून ठेवली आहे. मावत नव्हतं म्हणून आम्हाला एक पिशवी घ्यावी लागली आणि बॅग घेतली आम्ही.
तर इथे बघा, आता प्रवासाला निघायच्या आधी मी देवाच्या इथे पाया पडायला आलेली आहे. आता माझी पण तयारी झालेली आहे आणि थोड्याच वेळात आता आम्ही निघणार आहोत. कॅब बुक केलेली आहे आणि कॅब यायची आम्ही वाट बघत होतो.
तर चला तर आता आम्ही निघालेलो आहे आणि आमची कॅब पण आलेली आहे. तर स्टे ट्यून.
तर इथे बघा, कॅबवाले दादा आलेले होते आणि ते घेऊन गेलेले आहेत आमचे सुटकेस. त्यांनी आमची हेल्प केलेली आहे आणि ऋतुजा किती एक्सायटेड आहे बघा, खूप आनंद झालेला आहे तिला. जवळपास आता बघा अडीच पावणे तीन वर्ष झाले आम्ही कुठेच नाही गेलेलो आहे. आणि आता इथे बघा आमची कॅब आलेली आहे आणि फायनली आता आम्ही कॅबमध्ये बसत आहोत. खूप जास्त कोमल पण खूप जास्त एक्सायटेड आहे, पण ती तेवढी दाखवत नाही.
कसं वाटतंय?
छान वाटते.
फायनली आपण निघालो है ना?
हम्म.
स्टे ट्यून, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
आणि इथे आमची बस येणार आहे, तर आम्ही नाही का जवळपास एक तास आधी निघालेलो आहेत, कारण आमची बस चुकू नये म्हणून. कारण कसं आहे ना, बस चुकायची भीती असते कधी कधी, म्हणून आम्ही जवळपास एक तासच आधी पोचलेलो आहोत.
आता आम्ही पोचलो इथे. ते सैनी ट्रॅव्हल्स आहे. कसं वाटतंय?
छान.
मजा येते आम्हाला.
मजा येते तुम्हाला? ऋतुजा हम्म चाललेलं आहे काही खाऊ घेण्यासाठी.
खाऊ घेण्यासाठी.
ऋतुजाला भूक लागली आहे.
हम्म.
तर आमचा बघा आज उपवास होता, पण ऋतुजाला इतकी भयंकर भूक लागली आहे ना, ऋतुजाला पाणीपुरी बघून
करूया.
हम्म
राहवलं नाही. तर बघा ऋतुजाने इथे पाणीपुरी खाल्लेली आहे. मी फक्त टॉस करत आहे बरं का इथे ऋतुजासोबत.
काय घेऊ? हे घेऊ, हे वगैरे घेऊ?
बघ तू घेते का? कितीच आहे?
ट्वेंटी आहे, पण ह्याच्या ऐवजी चिप्स घेतले असते ना.
हम्म. सॉल्टेड हलके फुलके घे ना.
हे घेऊ का काही? काय घेतलं?
खाऊ.
तर आता आमची बस आलेली आहे आणि आमचं निघालेलो आहे.
हो.
हे इथे इकडे दाखव लवकर. ती बॅग ठेवायची का? ऐसे ये करके रखो ना.
ठीक
लॉक बराबर लगाएगा, एक बार चेक कर लो भैया. लॉक एक बार लगाएगा, चेक कर लो बराबर.
तर आता इथे आम्ही फायनली बसमध्ये बसलेलो आहोत. इथे मम्मी येत आहे आणि इथून आता आमची फायनली जर्नी सुरू होणार आहे. आणि आम्ही कुठे चाललो हे तुम्हाला समोर व्हिडिओमध्ये कळेलच. तर इथे बघा आता मम्मी आतमध्ये आली आणि कोमल दीदी पहिलेच आतमध्ये गेलेली होती आणि तिने आमची सीट बघून ठेवली आणि मग आता त्या बसलो.
शू काढायला काही आहे नाही जागा? खाली असेल ना?
काय माहिती तिथे या साईडने.
आउच, बापरे.
हो.
माझी पण ठेव बरं.
हाँ हाँ हाँ, इसलिए जाइए जाइए. <laughs> तर फायनली आम्ही बसलेलो आहोत.
आम्ही किती सीट घेतली तुम्हाला सांगतो. जे कोमल ऋतुजा बसलेत ना तेच. आता इथे कोणी आहे नाही म्हणून मी बसली आहे, नाही तर आम्ही दोन सीटच बुक केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही टू इन थ्री असं केलेलं आहे आम्ही. हा सरप्राईज. तर हा होता आमचा आजचा सरप्राईज. शेवटी आम्ही फायनली निघालोच.
तर आमचा प्लॅन कॅन्सल झाला होता आणि आता आम्ही रिप्लॅन केला आणि आता आम्ही बुक केली बस.
हा हम्म आता सध्या इथे कोणी नाहीये तर मी बसते इथे.
है ना मम्मी? हो.
तर कसा वाटला आजचा सरप्राईज तुम्हाला नक्की सांगा. मुलं तर फार खुश आहेत कारण त्यांना फायनली ना फिरायला जायला मिळते. पण आम्ही नक्की कुठे निघालोय ना ते तुम्हाला ना उद्या समजेल. म्हणजे उद्या आम्ही जेव्हा पोचू ना नेमकं त्या ठिकाणी तेव्हा तुम्हाला समजेल. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, स्टे ट्यून. तर आज आमचा उपवास आहे त्याच्यामुळे आम्ही काही फारसं खाल्लेलं नाही आहे. तरी पण आम्ही ॲपल वगैरे घेऊन आलेलो आहे आणि आता मुलांना मी खाऊ घेऊन दिलाय. बघा काय ते तुम्हाला दाखवते. मुलं सुरू पण होऊन गेले खायला.
चहा पाहिजे होता.
खा खा. छान एन्जॉय सुरू आहे ऋतुजाला.
हम्म.
कसं वाटतं?
खूप मजा येते.
खूप मज्जा येते ना, खूप बरं वाटतं.
हो.
मग जवळपास आम्ही तुम्हाला सांगतो अडीच तीन वर्ष होत आली आम्ही कुठेच नाही गेलेल्या. आणि आता ते पण चाललोय ना तर
गाडीवर उई.
काही विशेष काम आहे ना म्हणून चाललोय. तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगतो.
विशेष काम आहे विशेष.
खूप हलते गाडी.
हम्म.
ऋतू चला खा थोडस.
मम्मीची तब्येत बिघडलेली आहे.
झोपून उठले ना.
काय मम्मी जेवण? <laughs> ऋतू
तर आता बघा इथे सकाळ झालेली आहे आणि आता आम्ही उतरणार आहोत. टोपी नाही तुला, टोपी नाही घातली.
तर आता आम्हाला जिथे पोचायचं होतं तिथे आम्ही पोचलो आणि सगळ्यात आधी आम्ही उतरल्या उतरल्या गेलो पहिल्या हॉटेलमध्ये बघण्यासाठी. आणि हे हॉटेल आहे तिथेच आहे जवळपास जिथे आम्हाला जायचं आहे. आणि हे हॉटेल एवढं खासही नव्हतं आणि याची प्राईज ऐकून तुम्ही शॉक व्हाल. त्यानंतर आम्ही गेलो दुसऱ्या हॉटेलमध्ये आणि ह्या हॉटेलपाशी जाताना आम्हाला भेटलं इथे एक डॉगी.
क्यूट.
आता मम्मी याच्यासाठी बिस्किट आणायला गेली आहे.
हम्म हा मी येते, आणत आहे, गेली आहे तिकडे. कसं वाटतं ऋतूच्या हात लावते?
नाही, मी नाही हात लावत.
असं हलका असं हलकं हलकं असं
मागे जे झालं त्याच्यानंतर मी हात नाही लावत.
ल चांगला डॉगी आहे.
क्यूट आहे ना? <laughs> गेले. चला.
आणि तुम्हाला मी रूम दाखवते कशी भेटली मला. हे बघा, अशी रूम भेटलेली आहे. जास्त मोठी नाही आहे. कशी वाटली रूम?
छान आहे.
छान आहे. चला फ्रेश होऊया आता. तर रूम शोधता शोधता इतका वैताग आला, तुम्हाला काय सांगू. इथे फिरू फिरून वैतागलो खूप जास्त ना, तुम्हाला सांगते खूप जास्त. इथे तीन हजार, अडीच हजार, चार हजार असे सांगत होते. देवाच्या कृपेनं आम्हाला मिळाली आणि कमीमध्ये, खूप कमीमध्ये, फक्त पंधराशे रुपयेमध्ये मिळाली. नाही तर पंधराशे रुपयेमध्ये ना एकदम बेकार बेकार. तर बघा आता झाली फ्रेश आणि आता जातो थोडा नाश्ता वगैरे करायला. तर इथे वॉशरूम आहे ना, तर कमोड आहे, तुम्हाला दाखवते. इथं कमोड मी वापरूच नाही शकत आम्ही लोक, तर आम्ही दुसरीकडे आम्हाला सोय करून दिली आहे. तर बघा हे असं दिलेलं आहे सगळं, पण हे नाही आहे, काय म्हणते त्याला, आपलं इंडियन टॉयलेट नाही आहे. आम्ही इथे वॉशरूमसाठी आलेलो आहे. तुम्हाला इथे दाखवते, असे हॉटेल्स आहेत इथे. हे आहे पाणी तापवायचं बंब. आणि अशा रूम आहेत बघा इथे, सगळीकडेच अशा रूम्स आहेत, सगळीकडे ह्या पद्धतीच्या रूम आहेत बघा. तर अशा पद्धतीच्या रूम आहेत बघा इथे. त्यामुळे आणि ह्याचेच रेट माहिती आहे का किती याचे रेट? दोन हजार, तीन हजार. चला, खूप खूप महाग आहे इथे, भयंकर महाग आहे. तुम्हाला सांगतो आता नेमकं आम्ही कुठे चाललो आहे. आणि हे आहे आम्ही घेतलेलं हॉटेल, तर तुम्हाला दाखवतो किती छान आहे बघा.
आहे आपला
आपला फ्लोअर आहे.
हो, जिथे कसं आहे ना.
हां
चौकात
हो मीच आहे. तर ही आमची रूम बघा.
लवकर या, लवकर या अंदर.
कसं आहे, तेव्हा ना आम्ही शूट घेतलेलं नव्हतं, शूट घेणं आला वय नाही माहीत नव्हतं. चांगली वाटली का? इथे टी व्ही वगैरे आहे. आणि ब्लूटूथला ऑन होईल का?
माहित नाही होते का तू.
ब्लूटूथने लागेल लागत असेल तर बघा. चला आधी हा पटापट फ्रेश व्हा.